Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील पितृपक्ष सुरू आहे, त्यासोबतच उद्या पुष्य नक्षत्र आलेलं आहे. उद्या 26 सप्टेंबर 2024 रोजी वार आहे गुरुवार. या दिवशी पुष्य नक्षत्र योग जुळून आलेला आहे. 27 नक्षत्रांपैकी पुष्य नक्षत्र हे अतिशय श्रेष्ठ मानलं जातं. हे नक्षत्र गुरुवारी आलं की गुरुपुष्यामृत योग तयार होतो. पितृपक्षामध्ये हा योग उद्या गुरुवारच्या दिवशी जुळून आलेला आहे. 26 तारीखला गुरुवारी रात्री 11 वाजून 34 मिनिटांनी हा योग सुरू होईल आणि शुक्रवारी सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी हा योग समाप्त होईल. या योगावर खरेदी केलेल्या मौल्यवान वस्तूंचा क्षय होत नाही. या वस्तू आपल्याला अक्षय लाभ देतात असं मानलं जातं. इतका हा योग शुभ आहे. अशा या शुभ योगावर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची एक अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे. आपल्याला 24 दिवसांची सेवा करायची आहे. फार क्वचितच भाद्रपद महिन्यामध्ये पुष्य नक्षत्र योग येतो, त्यातही पितृपक्ष सुरू असल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही ज्या सेवा कराल त्या सेवेला तुमचे पितरही साक्षीला असणार आहेत. ही सेवा कशी करावी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या सेवेचा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला ही सेवा पुष्य नक्षत्र सुरू झाल्यानंतर आणि पुष्य नक्षत्र समाप्त व्हायच्या आतच सुरू करायची आहे. म्हणजेच तुम्हाला उद्या गुरुवारी रात्री 11:30 नंतरच या सेवेला सुरुवात करायची आहे. फक्त पहिल्याच दिवशी रात्री 11:30 नंतर ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही दिवसातील एक वेळ ठरवून घेऊ शकता आणि त्यानुसार सकाळी अथवा संध्याकाळी तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेसाठी आपल्याला लागणार आहेत फुलवाती, गाईचं तूप आणि एक मोठा दिवा. खरं तर या सेवेसाठी चांदीचा मोठा दिवा घेतला जातो, त्यामुळे तुमच्याकडे चांदीचा छोटा दिवा असेल तर तो घेऊ नका. त्याऐवजी तुम्ही पितळेचा दिवा घेतला तरी चालणार आहे. अगदी मातीची मोठी पणती घेतली तरी चालेल. ही सेवा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत, त्यामुळे या सेवेसाठी गाईचं तूपच लागणार आहे. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही रोज जे तूप वापरता ते वापरलं तरी चालेल. फक्त त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. यासोबतच भरपूर फुलवाती लागणार आहेत. लांब वाती घ्यायच्या नाहीत. उद्या गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा चालू करायची आणि पुढे 24 दिवस ही सेवा चालू राहील.
आता प्रत्येक दिवशी फुलवात प्रज्वलित केल्यानंतर सेवा कोणत्या करायच्या ते जाणून घेऊया. एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं, फलश्रुतीसहित पठण करायचं. एक वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. तुम्ही संस्कृतमध्येही पठण करू शकता किंवा मग तुम्ही प्राकृतमध्येही पठण करू शकता. यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 16 वेळा नवार्ण मंत्र म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीम क्लीं श्रीम वित्तेश्वराय नमः. सर्वात शेवटी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता 24 दिवस आपण ज्या या फुलवाती लावणार आहोत त्याचं काय करायचं? पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही एक फुलवात प्रज्वलित कराल, त्यानंतर जेव्हा ती वात शांत होईल तेव्हा त्या दिव्यातील उरलेली काजळी काढून एका डबीत अथवा पिशवीत ठेवून द्यायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नवीन वाती लावायच्या. त्या वाती पेटवल्यानंतर त्यांची जी काजळी उरेल ती देखील त्याच डबीत ठेवून द्यायची. असं 24 दिवस करायचं आणि 25व्या दिवशी ही सर्व काजळी एखाद्या झाडाच्या मुळाशी विसर्जित करायची. ही सेवा सुरू असताना मासिक धर्म अडचण किंवा सूतक आल्यास तेवढे दिवस सेवा स्किप करायची आणि त्यानंतर सेवा पुढे चालू करायची. ही सेवा सुरू असताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर परान्न खाण्याचं टाळायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या या सेवेला उद्यापासून नक्की सुरुवात करा. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील.